रामकृष्ण हरी. सादर करीत आहे दिंडी वारीचे भजन. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. टाळ वीणा घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. टाळ वीणा घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. विठुरायाचे पंढरपूर, साधू संतांचे माहेर. विठुरायाचे पंढरपूर, साधू संतांचे माहेर. दिंडीत पावली खेळूया, दिंडीत पावली खेळूया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. टाळ वीणा घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. चंद्रभागेच्या वाळवंटी वैष्णवांची झाली दाटी. चंद्रभागेच्या वाळवंटी वैष्णवांची झाली दाटी. पुंडलिक दर्शन घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. टाळ वीणा घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. गोपाळपुरीत जाऊया, जनीच जाते पाहूया. गोपाळपुरीत जाऊया, जनीच जाते पाहूया. तेथे दळण दळीतो विठुराया, तेथे दळण दळीतो विठुराया. पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला. टाळ वीणा घेऊया, पालखी संगे जाऊया, जाऊया, पालखी संगे जाऊया. सावळ्याला वाहू तुळशी बुका दहीहंडीला या खाऊया. सावळ्याला वाहू तुळशी बुका दहीहंडीला या खाऊया. विठुचरणी लोटांगण घेऊया, पालखी संगे जाऊया जाऊया, पालखी संगे जाऊया. चला चला पंढरीच्या वारीला, पांडुरंगाच्या दर्शनाला, पालखी संगे जाऊया, टाळ वीणा घेऊया घेऊया, पालखी संगे जाऊया. धन्यवाद.